तो हॅलो भावानो, राम राम, welcome to guys. तर बटी सर्व चांगली असतील तर स्वागत आहे आपलं बाबुराव कारंडे ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आता मी त्या ते आता तर इथलं कवाच सकाळी काय दाखवलं सोडू नाही, कारण की चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये, चार्जिंग आली होती गावामध्ये, चार्जिंग करून आता मोबाईल आणला तर म्हणलं दाखव तुम्हाला आता ब्लॉगमध्ये. बघू शकता आता इथं इथं बसा तळ्यामध्ये आणलेलं मी, बघू शकता मस्त चारा बिरा मस्त आहे. तर थोडंसं ऊन लय पडे, बघू शकता. शेळ्या पुन्हा टाकल्या पिढ्याचा. आज वाडा उठून राहिलाय, आज वाडा उठू त्याच्यामुळे चाललाय. सकाळी गेलो होतो तर सकाळी काहीच दाखवू शकलो नाही, कारण की मोबाईल चार्जिंग नव्हती, तर मोबाईल चार्जिंग लावून दिला. काल तर ब्लॉग काहीच करून टाकू काढू काढू शकलो नाही, कारण की काल कसं झालं, काल एक शेतकऱ्याने मोबाईल हिसकावून घेतला, त्यामुळं काही व्हिडिओज काढू शकलो नाही. दिनभर त्याच्या बी राहिला तर सकाळच्या वेळा थोडंसं ब्लॉग काढलं, ते तुला टाकून तुम्हाला टाकून दिलं, अपलोड करून दिलं, ते पाहू तुम्ही बघला असेल. तर कालचा दिवस पण बरा गेला होता, म्हटलं आज काढू दे आता मग. पण सकाळी चार्जिंग नव्हती, तिकडं सकाळी गेलो होतो, चारा मस्त आहे पाहता साळ बनायचे तुम्हाला. आज कोणता या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवेन व्हिडिओ. हे बघा एकदम गरज पिढी मीडिया पण एकदम जरा एकदम भारी, बघू शकते बघा. तिकडे बुलेट ट्रेन आहे, ते बुलेट ट्रेन, ते बुलेट एटी बुलेट ट्रेन पासून आज लांब चाललो आहे. तर बाबांनो आजचं थोडंसं थोडंसं एवढं ब्लॉग, थोडंसं भेटू पुढं ब्लॉगमध्ये, कारण की आज वाढून राहिलाय तर तयारी लवकर करायची आहे. वाडा पलीकडे होता मग आता लवकर लांब जाऊन राहिला वाडा, थोडंसं पुढं ब्लॉगमध्ये भेटू, बघत राहा. तर राम राम भावांनो, आज दुसऱ्या ठिकाणी आली, बघू शकता इथं इथं पण भाताचं शेत गावलंय, बघू शकता. म्हणजे पण मस्त टाकली आहेत, बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, एकदम टॉपमध्ये जवळ मीडिया, एक निळा घरचा आरा पण आहे, हे बघू शकता. इथं बरं आहे, या तळाव दुसऱ्या तळाव आलो, मस्त चारा मस्त भेटलाय. इथं सकाळी पाहून गेलो होतो आम्ही, बघू शकता. या फिर्या पसरून थांबले मीडिया, पाहू शकता. इकडे आंबवाडी, इकडे आंबवाडी, आंबवाडी बसली. इथे काय तुरी लावली आहेत काही, हे बघा, हे बघा इकडे आंबवाडी पाहू शकता. इकडं इकडं म्हणजे मस्त टाकली आता, पाहू शकता. हे बघा तुम्हाला झूम करून दाखवतो, हे बघू शकता एकदम टॉपमध्ये सुरू आला म्हणजे. तिकडं रस्ता आहे, बघू शकता. हे तिकडं गाडी चालवता, हे बघा ते रिक्षा उभी राहिली, पाहू शकता. ते बघा ते चालले रिक्षा, माणसं चाललीत. कवाची उभी आली होती, कवाची आमच्या आमच्या मेंढ्याच्या अगोदर आली होती म्हातारी, कवाची उभी होती, रिक्षाच उभी करा तर आता तिला गाडी आता चालली ती तिकडं. हे बघू शकता मस्त चारा आहे, पाहू शकता या. हे बघा हे लांबपर्यंत चालता. तर भावानो थोडंसं पुढं ब्लॉकमध्ये बघू, बघत राहील मध्ये. तर हॅलो भावानो, आता दुसऱ्या ठिकाणी आलो, बघू शकता तुम्ही. बाजारच्या वावरातून काढून आणल्या, मग इथं मग इथं बरं आहे म्हणलं. आता पुढं आलो, मग वाडा थोडंसं जवळ आला म्हणलं, मग वाड्याजवळ आणून आता केली म्हणलं चार वाजून. तर दुसऱ्या ठिकाणी आलो, बघू शकता मस्त चारा आहे. खेळ पलटी मारील बाबा रे, त्याच्यामध्ये काय पाणी शिरून गेले, त्याच्यामध्ये मी आता वळवतो आहे. इथं घालता बघू शकता या बघा, हे वळता मीडिया मोठं वावर आहे, मस्त आहे, हे बघू शकता. पाणी शिरलंय, पाणी भरलंय, पलटी मारली वावर आहे, पलटी वावरमध्ये पाणी शिरलंय, गाडी पाटाचं पाणी त्याच्यामध्ये मग बरं फुटलंय, बघू शकता या. हे बघा मस्त निळ निळ बघू शकता, मस्त निळ गार दिसते घ्या, मस्त पिल्लू वारलंय बघा, रेवगाडी बघू शकता या. तो मेंढर बघा, ते बघा येऊ लागतं. तर भावांनो बघला आता थोडंसं भेटू थोडंसं आता पुढं ब्लॉकमध्ये, एंड तक पहा, मजा येणार आहे ब्लॉकमध्ये. तर हॅलो भावांनो, आता दुसऱ्या ठिकाणी आलो, बघू शकता इथं मस्त गावले भाताचं वावर आहे पण बघू शकता. हे बघा, हे बघा आपल्या मीडिया चारा खाता, एकदम ब्रँड चारा आहे, बघू शकता. हे काय इकडे तळे त्याचे भाताचे जे बघू शकता. हाय हे बघा, तरी मेंढर मात्र मेंढर खात नाही, बघू शकता. हे बघू शकता, हे बघा तिथं पलीकडे ऊस आहे, पलीकडे निर्मळ पाहू शकता. हे बघा ते बघू शकता. हॅलो भावानो, तर आता मी तिकडे थांबलो होतो, तिकडे थांबले होत्या, ते तिकडे मी थांबेल बघू शकता. या तिकडून इकडे बघा आलो ऊसाच्या बांधाने, पण इकडे बघा चारा कसा आहे, चारा बघू शकता तुम्ही कसा चारा भेटला, एकदम राईट चारा आहे, बघू शकता. हे बघू शकता, हे बघा एकदम खतरनाक चारा भेटला, बघू शकता. येऊन घ्या, एकदम पाणी भरले, पाणी सुरले काय पाणी शिरले त्यामुळे उगले असं बघू शकता. हे बघा चारी बांधा निळ खाली आणि तीन चिडे बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा झूम करू, इथलं झूम होतं, इथं असते नाही होत, इथलं हे बघा तीन चिडे. यानंतर आम्ही तीन चिडे तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा, बघू शकता. तर जाऊ दे आता. तर बाबा ना इथलं ब्लॉक पुढं ब्लॉकमध्ये भेटू. तर हरे बाबा, हॅलो बाबा, हॅलो बाबा नो, तर welcome to guys. तर तर आता आलो घराजवळ आलोय, बघू शकता. त्याला डुबून गेला चंद्र, बघू शकता तुम्ही. काय चंद्र पण दिसणार नाही, म्हणजे तिकडून उजळा पडतोय उजळा ना. हे बघा चालले म्हणजे घराजवळ, गड्याजवळ चालले आता, बघू शकता. हे बघा, हे बघा काय चालले बघा. काय झालं? हे बघा एकदम टॉपमध्ये झाले म्हणजे. हे बघा, हे बघा एकदम टॉपमध्ये झाले. हे बघा चंद्र, चंद्र दिसणार. हे बघा इकडून पण उशी, इकडून पण उशी, पण चालू आहे आम्ही मस्त एकदम. कोणा आता करा बाबा नो म्हणजे बघ भ्या करते बोलवलं म्हणजे हे बघू शकता आता. तर बाबा ना आता आलो वाड्याजवळ, तर आता कुकुरकडे मिळू दे, आता टाइम लागेल थोडं मिळवाय, नाही तर ब्लॉग काढायला टाइम भेटणार नाही. तर आजचं ब्लॉग इथलंच, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता दुसऱ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तर बघू शकता आता भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला धन्यवाद.